नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, दौंडच्या दौंडमध्ये येणाऱ्या विसर्गामध्ये किती बदल झाला आहे, बंडगार्डन विसर्ग काय म्हणतोय, त्याचबरोबर गेल्या एकसष्ट दिवसामध्ये आपल्या उजनी धरणामध्ये किती पाणीसाठा झाला आणि किती टी एम सी पाणी वाढलं, त्याचबरोबर वीर धरणातून सध्याला किती विसर्ग चालू आहे, खडकवासला धरणातून किती विसर्ग चालू आहे आणि आपल्या धरणाची टक्केवारी किती पटीने वाढते, किती टक्क्याने दररोज वाढते, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे चौऱ्याण्णव पॉईंट सातशे मीटर, तर एकूण पाणीसाठा हा दोन हजार सहाशे सहासष्ट पॉईंट सत्याहत्तर दशलक्ष घनमीटर अर्थात चौऱ्याण्णव पॉईंट सतरा टी एम सी. म्हणजे गेल्या चोवीस तासामध्ये जवळपास उजनीमध्ये तीन टी एम सी पाण्याची वाढ झाली आहे. कारण काल एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस टी एम सी असणार धरण आज चौऱ्याण्णव पॉईंट सतरा टी एम सी एवढा आहे. तर एकूण उपयुक्त पाणीसाठा हा आठशे त्रेसष्ट पॉईंट शहाण्णव दशलक्ष घनमीटर म्हणजेच तीस पॉईंट एक्कावन्न टी एम सी. तर टक्केवारी बघितली उजनी धरणाची दररोजची टक्केवारी वाढताना दिसते. काल एकावन्न पॉईंट पन्नास टक्के असणार धरण आज छप्पन पॉईंट चौऱ्याण्णव म्हणजे जवळपास सत्तावन्न टक्के एवढ्यावर गेलेलं आहे. म्हणजेच गेल्या दिवस चोवीस तासामध्ये साडेपाच टक्के पाणी उजनीत वाढलं आहे. त्याचबरोबर दुसरी आनंदाची गोष्ट आहे अशी की दौंडमधून येणाऱ्या विसर्गामध्ये चांगली वाढ झालेली आहे. काल सकाळी दौंडचा विसर्ग वीस हजार चारशे सत्त्याऐंशी होता, त्यानंतर संध्याकाळी सहापर्यंत तो सव्वीस हजारावर गेला आणि संध्याकाळी नऊ वाजता सत्तावीस हजार गेला आणि आज सकाळी सहा वाजता तो चाळीस हजार दोनशे एकोणनव्वद एवढा गेलेला आहे. म्हणजे संध्याकाळपर्यंत आपल्या उजनी धरणाची साठी पार झालेली असेल. तर वीर धरणात बंड गार्डन धरणातून सध्याला तीस हजार एकशे तेरा क्युसेकचा विसर्ग येतोय, परंतु ही पहाटेची आकडेवारी आहे. या आकडेवारीमध्ये सकाळपर्यंत आणखी बदल होऊ शकतो, कारण फ्रेश आकडेवारी आणखी अद्यापर्यंत आपल्या हातात आलेली नाही. कारण सध्याला खडकवासला धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधला पाऊस जरा थोडासा विसावला आहे, त्यामुळे खडकवासला धरणातून सध्याला जे सोडण्यात येतो पाणी ते कमी करण्यात आले. तो सध्याला तेरा हजार नऊशे एक्क्याऐंशी क्युसेकचा विसर्ग सध्याला बंड गार्डनच्या दिशेने खडकवासलातून सोडण्यात येतोय. त्यामुळं बंड गार्डन कदाचित नऊ वाजेपर्यंत कमी झालेलं दिसेल आणि त्यानंतर आपलं दौंडचा विसर्गही कमी झालेला दिसेल. म्हणजे संध्याकाळपर्यंत कदाचित दौंडचा विसर्ग थोडासा घटलेला दिसेल आणि वीर धरणातून सध्याला केवळ चार हजार सहाशे सदोतीस क्युसेकचा विसर्ग नीरा नदीमध्ये सोडण्यात येतोय. म्हणजेच नीरा नदीच्या काठच्या लोकांना थोडीसं <clears throat> थोडी दिलासादायक बातमी आहेच की पाणीसाठा पाणी सध्याला कमी सोडल्यामुळं नदीपात्रात थोडंसं पाणी कमी होईल आणि बाकीच्या जे संकटं येतील त्या संकटाला तोंड तर द्यावं लागणारच आहे पुढील काळात, कारण आपल्या उजनी धरणातून शंभर टक्के भीमा नदीत पाणी सोडण्याची वेळ उजनी धरण प्रशासन येणार आहे. त्याचबरोबर निरा बेसिन असणाऱ्या धरणाची परिस्थिती चांगली असल्यामुळं त्याही धरणातून निरा नदीत पाणी सोडल्यामुळं <coughs> भविष्यात आपल्या भीमा नदीच्या पा पात्रात मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं दिसेल. तर सध्याला वरच्या धरणापैकी निरा बेसिनमध्ये असणाऱ्या धरणापैकी वीर धरण पंच्याण्णव टक्के झालं आहे, भाटघर धरण सॉरी भाटघर धरण ब्याण्णव टक्के झालं आहे, निरा देवधर हेही सत्याहत्तर टक्क्याच्या पुढे गेलं आहे. फक्त नाझरे धरणच केवळ सव्वीस टक्क्यावर आलेलं आहे आणि आपल्या एकोणीस धरणापैकी फक्त केवळ माणिकडोह आणि पिंपळगाव जोगे या धरणाची परिस्थिती थोडीशी नाजूक आहे, नाहीतर बाकीच्या धरणाची परिस्थिती खूपच चांगली आहे. त्यापैकी कलमोडी, चसकामान, वडिवले, आंध्रा, पवना, मुळशी, टेमघर, वरसगाव, पानशेत, खडकवासला ही धरणे जवळपास शंभर टक्के झालेली आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात पडणारा पाऊस डायरेक्ट आपल्या उजनीच्या दिशेने आलेला दिसेल. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.